हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे फार्म हाऊसवरती. मामांची सगळी फुल आहेत, आमची फॅमिली मामांची. तर बघूया आमच्या मामांचं फार्म हाऊस आहे गावातच. तर बघूया आपण कसं फार्म हाऊस आहे. तर गाईज, अशा प्रकारे झाडांच्या मध्ये मस्तपैकी फार्म हाऊस आमच्या मामासाहेब बांधले आपल्या घरातच. तुम्ही पण बघा एकदा या फॅमिली मित्रांसोबत. मस्त आहे फार्म हाऊस इथे. Welcome back guys.
वरी सांगा ना दिल्या उखडलं ना. या का.
खाऊ का आताच?
खा ना.
मम्मी, कसं वाटतं सगळी एकत्र? नाही. फोटो काढ आमचा नंतर का. ए, कशा वाटतं? बिजो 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 बिजो. ए, मामाने फुल सोय केली आपली. Cheers. Hi mummy, happy birthday.
मामाने गिफ्ट आणले मामीला, बर्थडे गिफ्ट. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. छोटा पिया केकचा ओनर.
शेठ, शेठ.
शेठ आमचा गुड्डू शेठ.
शेठ बोला, शेठ.
हो.
Is my Sheth. Sheth, look there.
भाचेच घे, एकच भाचेच घे. मस्त मस्त आहे मम्मी, खाल्ला बरं बघू दे.
कुठे मजा आलाय, गपचूप बसायला लागतं.
गाईज, मामा फुल जोश, जुना डान्सर जागला आमचा. फुल एन्जॉयमेंट चालू आहे इथं. बाबू शेठ पण मस्त आहे. बाबू शेठ, काय आहे? चल आंघोलीला चल. लो गाईज, आता फायनली आम्ही स्विमिंग पूल मध्ये उतरले. भक्ती, कसं वाटतं मामा? फुल मजा चालू आहे इथं.
कार भाई नेहमी सोबत आपले. भाई फुल फुल मस्ती चालू आहे इथं, रास मजा येते. मस्त अंघोळ बिंघोळ शावर मध्ये चालू गेले. खूप मजा येते. अर्पित भाई काय बोलतो? काहीच बघूया जेवणाचा काय चाललंय आपले. बाबा बाबा लय मजा येईल जेवायला.
शिजले. ही प्रेम भावना
अजून
नाही शिजायला लागल.
टंगडी नुसतं ब्लॉकच्या मागं लागले.
खाऊ ना आपण ब्लॉग मग.
एकदम बरोबर ना.
पावसान भिजू नको. आता पाड्यो पाड्यो पाड्यो. मल्याला या मलेवाली भेटलीच नाही, यामध्ये माझ्या मल्यामध्ये घुसशील का? टिम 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 टिम. बोलो कसं वाटत आदू?
कानात पाणी.
काहीच मस्तपैकी आता आम्ही आंघोळ बिंघोळ केले स्विमिंग मध्ये. आता मस्त जेवून घेऊया. मस्त मटण कोळंबी बिळबी केले, तर आपण बघूया जेवायला मस्त केले. मम्मी दे तू वार म्हणा, चांगलं चांगलं पीस दे.
प्रेम चल बस चल. पाचशे तू.
हे काय मामी दोन दोन मामी वारतन, किती जीव आहे.
नाही तर मग तुम्हाला हाताने घ्यायला लागेल, जमल का?
नको नको.
प्रेम काय घेऊ आता? बस चल.
गाईज या जेवायला. हे बघ. दीदी, मॅडम, मॅम, आता बोला. हा. दीदी, मॅडम, ऑर्डर प्लीज.
सोलून दे.
कोलबे सोलून. Oh my God.
गप बस.
RCB versus GT का आला? तर गाईज, खूप मजा केली फार्महाऊस. आता आम्ही 12:30 वाजता घरी आलो. खूप मजा केली तिकडे. आता तुम्ही पण एकदा व्हिजिट करा PR eco stay म्हणून रेडगरमध्ये फार्महाऊस आहे. इंस्टाग्रामवरती पण ID भेटेल तुम्हाला त्यांची. तर चला, आता व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.